विपिन हौसलमल यांची उमेदवारी मागे, उदयचंद्र खंडागळे यांना जाहीर पाठिंबा. आरपीआय आठवले गटाचे युवक तालुकाध्यक्ष विपिन हौसलमल यांनी दाखल केलेला अपक्ष उमेदवारी अर्ज आज मागे घेतला असून प्रभागातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार उदयचंद्र खंडागळे यांना त्यांनी अधिकृत पाठिंबा जाहीर केला आहे.
जय भीम, जय शिवराय. आज दिनांक 20/11/2025 रोजी मी कळंब नगर परिषद प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये उमेदवारी अर्ज भरला होता अपक्ष म्हणून, ते आज माघार घेत आहे व उदयचंद्र खंडागळे राष्ट्रवादी यांना जाहीर पाठिंबा देत आहे. त्याचं कारण असं आहे की उद्या वार्डाचा विकास, नगरचा विकास ह्यांच्याकडूनच होऊ शकते.
हौसलमल यांच्या या निर्णयामुळे खंडागळे यांच्या बाजूने प्रभागातील मतांचे समीकरण सकारात्मक वळण घेण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते. नमस्ते धाराशिव लाईव्हशी बोलताना हौसलमल आणि खंडागळे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
आणि विपिनजीमुळे मला प्रभागामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये मतांची संख्या, पडणाऱ्या मतांची संख्यामध्ये वाढ होईल व माझा विजय विपिनजी यांच्या पाठिंब्यामुळे निश्चित झाला असं आता तरी मी म्हणत आहे. आणि विपिनजी म्हणल्याप्रमाणे आमच्या प्रभागामध्ये आमच्या आईसाहेब कैलासवासी सौ काशीबाई काकू खंडागळे यांचं खूप मोठं वलय आहे. त्यांनी गेल्या वेळेस प्रचंड अशा प्रमाणात विकास केलेला आहे. लोकांच्या त्या प्रचंड संपर्कात होत्या. त्यांचाही आशीर्वाद मला या ठिकाणी लाभला. विपिनजीने सांगितल्याप्रमाणे सर्व प्रभागातली जनता आमच्या पाठीशी आहे. त्या अनुषंगानं मला निश्चितच हा विजय माझा विजय निश्चित होईल असे मला वाटत आहे.
त्यातून आगामी काही दिवसांत या पाठिंब्याचा खंडागळे यांच्या प्रचाराला किती फायदा होतो हे स्पष्ट होणार आहे. निवडणुकीचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा.